नमस्कार. आठ मार्च महिला दिन. खरं आता महिला दिनाचे किती वर्ष झाले आपण हा महिला दिन साजरा करतो. अनेक वर्षापासून महिला दिन साजरा करत असताना नेहमीच आपण शुभेच्छा देतो एकमेकींना आणि ते द्यायलाही पाहिजेत, कारण की महिला दिन हा काही आठ मार्च पुरता मर्यादित न ठेवता वर्षभर महिला दिन साजरा करावा असा हा दिवस आहे. आणि जसं आपलं बाराही महिने आपण स्वतःला सिद्धच करत राहतो. मला खरं तर तरुण मुलींना, महिलांना एक सांगायचं आहे की तुमची शारीरिक क्षमता तुम्ही वाढवली पाहिजे. येणाऱ्या संकटाला आपण कसं तोंड देऊ, आपल्या हातात ताकद पाहिजे, आपली बुद्धी चाणाक्ष पाहिजे. आपण रोज बघतो की वेगवेगळ्या प्रकारचे बातम्या आपल्या कानावरती येतात, वेगवेगळे इन्सिडन्ट्स घडतात. तर मुलींनो, महिलांनो एक लक्षात ठेवा, पैसा कमवणं हा केवळ उद्देश न ठेवता त्याचबरोबर तुमची शारीरिक क्षमता आणि बौद्धिक क्षमतेवरती तुम्ही जितकं जास्त वर्कआउट कराल तेवढं जास्त चांगलं होणार आहे. कारण का येणारा पुढचा काळ हा जसा शैक्षणिक याच्यावरती आधारित असणार आहे भविष्य तुमचं, तसंच त्याबरोबर तुमच्याबरोबर एखादा अतिप्रसंग घडू नये, तुमच्यावरती वाईट वेळ येऊ नये म्हणून त्यातनं जर का तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला शारीरिक क्षमतेवरती अत्यंत डोळसपणे काम करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही समाजामध्ये काय चालतं ते डोळसपणे पाहणं. आपल्या सगळ्या महिलांची सिक्स सेन्स जी असते ती अत्यंत पॉवरफुल असते. धोका ओळखून वागायला शिकलं पाहिजे. समोरचं कोणीतरी गोड बोलतं म्हणून आपण लगेच कोणाच्या गोड बोलण्यात न फसणं, योग्य वेळी एखाद्याला वाईट वाटलं तरी चालेल पण योग्य वेळी योग्य निर्णय घेतला पाहिजे, नाही म्हणता आलं पाहिजे. आणि त्याचबरोबर स्वतःचं संरक्षण करा, वर्षभर स्वतःला जपा, आयुष्यभर आयुष्य तुम्हाला संपूर्ण आयुष्यभर जपणार आहे. एवढंच तुम्हाला महिला दिनाच्या निमित्त सांगेल. आणि हसा, खेळा, खुश राहा आणि त्यातला काही वेळ स्वतःच्या मेडिटेशनवरती घालवा, चांगली चांगली पुस्तकं वाचा, चांगलं जे असेल ते घ्यायला शिका, चांगलं वागायला शिका, समाजात जे वाईट घडतं त्याच्या विरोधात आवाज उठवायला शिका, कारण का हल्ली आवाज आता कोणी उठवतच नाहीये. आणि त्यामुळे विसल ब्लोअर बना. लोक इतर कुणालाही लक्षात ठेवत नाहीत, लक्षात घ्या. इतिहासात अनेक लोक लढतात पण जो विसल ब्लोअर असतो, जो नेतृत्व करतो त्यालाच लोक लक्षात ठेव ठेवतात. आणि म्हणून तुम्हाला आजच्या या महिला दिनानिमित्त एकच सांगेल की तुम्ही विसल ब्लोअर बनण्याचे आता ही योग्य संधी आहे आणि नक्की ते बना. धन्यवाद.